नाशिकमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे. बनावट विदेशी मद्य साठ्याचा तब्बल 15,71,000 रुपयांचा मुद्देमाल विभागानं जप्त केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये विक्रीस प्रतिबंधित असणारा हा माल तसंच दादरा आणि नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशामध्ये विक्रीसाठी असलेला मद्यसाठा होता. नाशिकमध्ये येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली आणि उत्पादन शुल्क विभागानं ही कारवाई केली. या माहितीच्या आधारे विभागाच्या पथकानं नाशिकच्या बळी महाराज चौकातील सिग्नलजवळ सापळा रचून एक पिकअप वाहन शिताफीनं ताब्यात घेतलं. वाहनाची तपासणी केली असता त्यामध्ये केंद्रशासित प्रदेशासाठी मान्यता असलेलं मात्र महाराष्ट्रात प्रतिबंधित विदेशी मद्य आढळून आलं. यामध्ये एकूण 15,71,000 रुपयांचा मुद्देमाल वाहनासह जप्त करण्यात आलाय. वाहनातील चालक सूरज राऊत आणि पंकज घरटे यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे आणि याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत.